पायीवारी माहूरला चालले म्हणलं.
माहूरला वारी चालली. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही पैठणचे गुरुजी.
तुम्ही वारकरी आहेत?
हा.
वारकऱ्याची संपदा फार मोठी आहे.
जेवायची फक्त जेवायला.
ऐका. ऐका ऐका, मी जेवू घालतो तुम्हाला, पण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे.
हा.
आणि असं जर तुम्ही रोडवर भीक मागत आहात, त्याला भीक म्हणतात. तुम्ही लक्षात घ्या. आपलं सेवा वेगळी, संबंध वारकरी संप्रदायाची बदनामी होती. आपलं जे तुम्ही करत आहात ते अतिशय चुकीचं आहे.
ऐका ना.
माऊली हा शब्द आदरणीय आहे, आदरातिथ्य आहे.
एक मिनिट, एक मिनिट ऐका ना. गावामध्ये लोक मंदिरात गेले का भाकरी आणून देतात. हे शहरात कोणी पाव बटर बी देणार
नाही, तुम्ही शहरात येऊच नका ना.
हम्म?
काय येता शहरात?
वरून जावं का उडून?
असं नाही आहे. बघा, हे चुकीचं आहे. तुम्ही जर भक्तीला व्यवसायाचं रूप देताय तर अशाने हिंदू धर्माची बदनामी होती. तुम्ही अगोदर हे बंद करा.
जे ऐका साहेब, जे देणार आहे ते देते.
हा व्यवसाय आहे, तुम्ही बंद करा, अगोदर बंद करा अगोदर.
धर्म बुडून जाईल.
हा व्यवसाय आहे. देती घेती नरका जाती, तुकाराम महाराज म्हणतात. दान हे पात्र बघून दिलं जावं. मूर्ख कुठले.